सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. Shri Swami Samarth. तुमचा नमस्कार मला कमेंट करून लिहा. आपणा सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी धनत्रयोदशीच्या तारखेबद्दल लोकांमध्ये बराच संभ्रम निर्माण झाला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की धनत्रयोदशी कोणत्या दिवशी साजरी करणे अधिक श्रेष्ठ राहील. मी तुम्हाला त्याची योग्य तारीख, पूजेच्या आणि खरेदीचा शुभ मुहूर्त, राहुकाळाची वेळ आणि या दिवशी करण्यासारखे काही विशेष उपायही सांगणार आहे. सोबतच अशा कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या खरेदी केल्याने स्वामींच्या कृपेने तुमच्या घरात धनवर्षा निश्चित होईल हेही आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच माता लक्ष्मीच्या या व्हिडिओला लाईक करून कमेंट सेक्शन मध्ये ओम कुबेराय नमः, जय मा लक्ष्मी सोबतच Shri Swami Samarth असे नक्की लिहा. तर बघा, धनत्रयोदशी सण दिवाळीच्या ठीक 2 दिवस आधी साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार धनत्रयोदशीचा सण कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. याच दिवशी देवतांचे वैद्य भगवान धन्वंतरी याचा जन्म झाला होता. त्यामुळे या दिवसाला Dhanvantari Jayanti म्हणूनही ओळखले जाते. शास्त्रानुसार जेव्हा भगवान धन्वंतरी समुद्र मंथनातून प्रकट झाले तेव्हा त्यांच्या हातात अमृताने भरलेला कलश होता. याच कारणामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी भांडी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. मित्रांनो, भगवान धन्वंतरी यांना आरोग्याचे देवता म्हटले जाते आणि त्यांची पूजा केल्याने चांगले आरोग्य लाभते व रोगापासून मुक्ती मिळते. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदेव भगवान कुबेर यांच्यासोबतच माता लक्ष्मीची पूजा करण्याचेही प्रधान आहे. या दिवशी सोने, चांदी, नाणी, दागिने आणि भांडी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. चला तर मग आता जाणून घेऊया की वर्ष 2025 मध्ये धनत्रयोदशीचा सण कधी साजरा केला जाईल. या वर्षी कार्तिक महिन्याची त्रयोदशी तिथी 18 ऑक्टोबर 2025 शनिवारी दुपारी 12:18 सुरू होत आहे आणि ही तिथी 19 ऑक्टोबर 2025 रविवारी दुपारी 1:51 समाप्त होईल. मित्रांनो, धनत्रयोदशीचा सण नेहमी प्रदोष काळात व्यापलेला त्रयोदशी तिथीला साजरा केला पाहिजे. त्यानुसार यावर्षी धनत्रयोदशीचा सण 18 ऑक्टोबर 2025 शनिवारी साजरा केला जाईल. धनत्रयोदशी पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 7:16 पासून रात्री 8:20 पर्यंत, एकूण कालावधी 1 तास 4 मिनिटाचा आहे. प्रदोष काळ संध्याकाळी 5:47 पासून रात्री 8:20 पर्यंत. वृषभ काळ संध्याकाळी 7:16 पासून रात्री 9:11 पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 11:43 पासून दुपारी 12:29 सूर्योदय सकाळी 6:24, सूर्यास्त संध्याकाळी 5:48. खरेदीसाठी शुभ मुहूर्त. या धनत्रयोदशीला खरेदीसाठी 18 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12:18 पासून दुसऱ्या दिवशी म्हणजेच 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:51 शुभ मुहूर्त राहील. धनत्रयोदशीला कोणत्या वस्तू खरेदी करणे शुभ राहील? पहिला, लक्ष्मी गणेश मूर्ती. दिवाळीपूर्व धनत्रयोदशीला लक्ष्मी गणेशांची मूर्ती खरेदी करणे शुभ मानले जाते आणि दिवाळीच्या दिवशी याच मूर्तीचे पूजन करावे. दुसरं, भांडी, सोने चांदी. या दिवशी चांदीची भांडी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर झाडू, मीठ, जव किंवा कापूस खरेदी करूनही तुम्ही घरात लक्ष्मीच्या आगमनाची तयारी करू शकता. तिसरा, धने. धनत्रयोदशीला धने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. पूजेमध्ये श्री लक्ष्मी गणेशाला धने अर्पण करावे आणि पूजेनंतर ते आपल्या तिजोरीत ठेवावे. यामुळे घरात धन संपत्ती स्थिर राहते. चौथा, कुबेर यंत्र किंवा मूर्ती. भगवान कुबेर हे धनाचे देव आहेत. त्यांची मूर्ती किंवा यंत्र घरात आणल्याने धन आकर्षित होते. पाचवा, झाडू. धनत्रयोदशीला झाडू खरेदी करणे हे घरातून गरिबी आणि नकारात्मकता दूर करण्याचे प्रतीक आहे. या दिवशी नवीन झाडू अवश्य खरेदी करा. धन आकर्षित करण्यासाठी दोन महाउपाय. पहिला, Yam deep daan. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर दक्षिण दिशेला यमराजाच्या नावाने एक दिवा लावा. यामुळे अकाल मृत्यूचे भय दूर होते आणि घरात लक्ष्मीचा वास स्थिर होतो. दुसरं, धनहानी टाळण्यासाठी. तुमच्या घरात सतत धनहानी होत असेल तर धनत्रयोदशीच्या संध्याकाळी मुख्य दरवाजावर एका दिव्यात काळे तीळ, उडीद आणि थोडा गूळ टाकून तो दिवा लावा. यामुळे कर्जातून मुक्ती मिळते आणि धनहानी थांबते. झाडूचा महा उपाय. धनत्रयोदशीला खरेदी केलेल्या झाडूला लाल कपड्यात 7 कवड्या बांधून तो झाडू घराच्या ईशान्य दिशेला ठेवा. यामुळे घरातील दारिद्र्यता दूर होते आणि स्वामींच्या कृपेने घरात सकारात्मक ऊर्जा येते. या दिवसाचा महामंत्र. धनत्रयोदशीची पूजा करताना भगवान कुबेर आणि माता लक्ष्मीचे ध्यान करून 108 वेळा हा मंत्र जपा. ओम ही श्री क्लीम नमः लक्ष्मी नमः. या मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरावर कायम राहतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये Shri Swami Samarth किंवा जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Shri Swami Samarth.